देशांतर्गत गृहयुद्धाला सर्वोच्च न्यायालय जबाबदार आहे आणि या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संजय खन्ना यासाठी प्रामुख्यानं जबाबदार आहेत. अशा पद्धतीचं बेछूट बेजबाबदार विधान भाजपचे नेते खासदार निशिकांत दुबे यांनी केलं. ह्या सर्वोच्च न्यायालयाचा झालेल्या अवमानाची दखल स्वतःहून सर्वोच्च न्यायालयाने घ्यावी अशी मागणी केल्या जात होती, परंतु आता शेवटी एक याचिका सर्वोच्च न्यायालयाने दाखल करून घेतलेली आहे. आता या संदर्भात जो निकाल येईल तो सर्वोच्च न्यायालय देईलच, पण याच निशिकांत दुबे यांनी आता जे विधान केलेलं आहे ते म्हणजे आता मी कलमा शिकतोय आणि न जाणे कधी कोणती वेळ येईल काय सांगता येईल. पहेलगाममध्ये जो अतिरेक्यांचा हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये ज्या अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्यात आणि ज्यांना कलमा वाचता येतो त्यांना सोडलंय असं त्यामध्ये ऐकिवात आहे किंवा ती माहिती खरी असू शकते. मग जर धर्म विचारून जर गोळ्या घातल्यात आणि ज्यांना कलमा येत नाही त्यांना गोळ्या घातल्यात म्हणून आता हे निशिकांत दुबे कलमा शिकतायत. हाच का तो मोदींचा दोन हजार चौदा साली नव्यानं स्वतंत्र झालेला बलशाली भारत? गेल्या सदुसष्ट वर्षापासून काँग्रेसच्या राजवटीमध्ये कुणालाही, अगदी भाजपच्या नेत्यालाही कधी कलमा शिकण्याची किंवा अभ्यासण्याची गरज पडली नाही. ते भाजपा नेते आता कलमा शिकतायत. म्हणजे यावरनं नरेंद्र मोदी, दिनेश शर्मा आणि हे त्यांचे ते शिके पाटील आणि हे निशिकांत दुबे, ह्या अर्धी भाजपा ही देशांतर्गत हिंदू मुस्लिम करून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करते काय? इकडे सर्वपक्षीय बैठक बोलावली, त्या बैठकीचं नेतृत्व राजनाथ सिंह आणि देशाचे गृहमंत्री असलेले अमित शहा, ते देशभक्तीच्या, एकसंघ भारताच्या आणि देशातला अगदी जम्मू काश्मीर पासून तर कन्याकुमारीपर्यंत म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन ख्रिश्चन जे सगळे भारताचे नागरिक आहेत, आपण एक संघपणे या परकीय आक्रमणाला सामोरं जावं अशी भाषा करतायत, एक संघ देशाची भाषा करतायत. तर दुसरीकडे अर्धी भाजपा ही आता या देशांतर्गत निवडणुका जिंकण्यासाठी प्रचार यंत्रणा कामाला लावली की काय, आणि ते आता प्रचाराला वेग घेतलाय की काय, अशा पद्धतीची विधानं करू लागली आहेत.
देशाचे पंतप्रधान सर्वपक्षीय बैठकीला हजर नव्हते, पण तेच विचारणार की ठाकरे का नाही आले बरे त्या बैठकीला. आणि हे मात्र बिहारमधल्या जनतेला म्हणजे अक्षरशः ती बिहारमधली जी सभा होती नरेंद्र मोदींची ती आणखीही दुःख शांत झालेलं नव्हतं, शमलेलं नव्हतं. ती आग आणखीनही त्या चिता ज्या पर्यटकांच्या पेटलेल्या चिता आणखीन विझलेल्या नव्हत्या, तरी यांचं राजकारण मात्र त्यावर चालू होतं. म्हणजे आता बिहार आणि पश्चिम बंगाल ह्या दोन्ही निवडणुकासाठी हा देशांतर्गत ध्रुवीकरणाचा प्रयत्न भाजपा एकीकडे करत आहे, अर्धी भाजपा आणि अर्धी मात्र एक संघ देशासाठी लढते आहे. म्हणजे हाच का तो मोदींचा दोन हजार चौदा साली स्वतंत्र झालेला नवा बलशाली भारत, ज्या बलशाली भारतामध्ये म्हणजे आता भाजपा नेते खरोखर कलमा शिकतायत आणि सर्वोच्च न्यायालय हे गृहयुद्धाला जबाबदार आहे म्हणून बोलतायत आणि त्यांच्यावर कारवाई काय केली? दिनेश शर्मा काय बोलतायत, ते पाटील काय बोलतायत गुजरातचे, गुजरातचं बीजेपी काय बोलताय, छत्तीसगडचं बीजेपी काय बोलताय, काय यांचं म्हणजे यांचं आता जे आक्रमण भारतावर झालंय ते सार्वभौमत्वावर झालंय, म्हणजे जो भारत देशावरचा हल्ला आहे असं जर आपण एकीकडे म्हणत असू आणि दुसरीकडे देशांतर्गत गृहयुद्ध पेटलंय आणि त्याला सर्वोच्च न्यायालय जबाबदार आहे असं म्हणत असू आणि आता आम्ही कलमा शिकतोय असं म्हणत असू, तर मग त्याला किती मोठी शिक्षा दिली आहे भाजपनं. दिनेश शर्मा म्हणतात की कोणतीही संस्था राष्ट्रपतीला किंवा संसदेला निर्देश देऊ शकत नाही, कायद्याला म्हणजे संसदेने, संसद ही सर्वोच्च आहे असेल ना, आहे, पण देशांतर्गत जे हिंदू मुस्लिम जे करण्याचा जो पायंडा किंवा ते जे त्यांची रीत आहे ते आणखीही सोडायला तयार नाही आहे. कारण सत्तेसाठी वाटेल ते करण्याची ही भाजपची जी सवय आहे ती जायला तयार नाही. सूड घ्यायचा, आम्ही बघितलं ना, सूड घेतला, आम्ही सर्जिकल स्ट्राईक केलं, आम्ही पुलवामा झालं, उरी झालं आणि मग आता हे पहेलगाम, आम्ही सूड घेतोय पण समाधान शोधत नाही आहोत. आणि सूड घेतला की आम्ही सत्ता मिळवतोय, त्या सुडावर सत्ता मिळेल हो, पण प्रामुख्यानं परमनंट असं शाश्वत जे काही समाधान म्हणायचंय ते मिळवलंय का आम्ही? आणि जर खरोखर हे अशी ही निशिकांत दुबे, दिनेश शर्मा, पाटील ही जी लोक विधानं करतायत ती खरोखर एक संघ भारत म्हणून आपण या प्रश्नाला सामोरं जातोय का? म्हणजे ह्या भाजपा सरकार म्हणून या प्रश्नाकडे पाहत आहे का एक पक्ष म्हणून सत्तेसाठी या प्रश्न म्हणजे या प्रश्नाचं या घटनेचं एक भांडवल करून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत आहे?
काय म्हणतं भाजपा? भाजपा म्हणतं पश्चिम बंगालमध्ये हिंदूंना मारल्या जातंय आणि तिथं हिंदुत्ववादी सरकार नाहीये म्हणून तसं घडतंय. आपल्याला बिहारमध्ये हिंदुत्ववादी सरकार आणायचंय, बिहारमध्ये विकास करायचा आहे. हे मोदींचा नवा भारत. म्हणजे जर हिंदू शासन करता असेल तर हिंदूवर अन्याय होणार नाही असं सांगणारं हे सरकार, आणि तेच सरकार त्याच्यामधलेच लोक आता म्हणतायत की आम्ही कलमा पडतोय. म्हणजे या देशातलं सरकार हिंदुत्ववादी सरकार नाही का? देशाच्या सीमा या सरकारच्याच हातामध्ये आहेत ना. मग की हा नवा भारत यामध्ये कलमा पडतोय किंवा सर्वोच्च न्यायालय हे गृहयुद्धाला जबाबदार आहे, म्हणजे हे अशी ही जी बाजारबुणगी नेते त्यांचा त्यांच्या विधानाशी आमचा संबंध नाही. एवढी मोठी प्रचंड कारवाई भाजपा त्यांच्यावर करतो. निशिकांत दुबेंचं हे ते व्यक्तिगत विधान आहे असं म्हणून त्यांना सोडून दिलं जातं. मग हे जे राजकारण आहे हे फक्त आता सूड घेणार, पाताळात जरी ते गेले असतील, त्यांच्या आकाचे आका कुठेही असतील तिथं जाऊन त्यांना शिक्षा दिली जाईल, त्यांना सोडलं जाणार नाही. अहो, सोडलं जाऊ नये हीच प्रत्येक भारतीयांची अपेक्षा आहे. पण याचं भांडवल करून तुम्ही आता बिहारमध्ये निवडणुकीमध्ये हा मुद्दा जर प्रचारामध्ये आणला गेला तर त्या पर्यटकांच्या आत्म्यांना शांती लाभेल का हो? तुम्हाला पश्चिम बंगाल सत्तेमध्ये यायचंय, खुशाल या. तुम्ही पश्चिम बंगालच्या विकासासाठीचे ज्या योजना त्या द्या. बिहारसाठी शिक्षण असेल, आरोग्य असेल, रस्ते असतील, उद्योग असतील, त्यांची बेरोजगारी असेल, यावर खुशाल बोला. पण तुम्ही पुलवामाच्या जी घटना घडली तिचं भांडवल करून काय केलं? तुम्ही बालाकोटची चढाई करून तुम्ही भारतामध्ये आम्ही सूड उगवला म्हणून गेलोत आणि आता त्यानंतर हे पहलगाम घडतंय. म्हणजे आम्ही सूड घेतो, सत्ता मिळवतो, पुन्हा नव्यानं सूड घेण्याची संधी आम्हाला मिळते, पण ही आम्हाला संधी मिळू नये, एक कायम शाश्वत असं समाधान मिळावं यासाठी सरकार म्हणून भाजपा प्रयत्न करणार आहे का? भाजपा का म्हणतोय? सरकार म्हणण्याच्या ऐवजी मी भाजपा म्हणतोय, त्याचं कारण आहे की ही अर्धी भाजपा हिंदू मुस्लिम करण्यामध्ये पूर्णपणे दंग झालेली आहे, तर अर्धी भाजपा देशभक्तीचा आव आणते आहे आणि ती सर्व मुस्लिम, शीख, ईसाई आपण भारतीय आहोत असं सांगताय. म्हणजे हे सत्तेसाठी आसुसलेली भाजपा वेगळी आणि देशासाठी देशभक्त असलेली भाजपा वेगळी. मग ही खरी भाजपा कोणती आहे?
का सरकार म्हणून जे हिंदुत्ववादी सरकार जर असेल देशामध्ये तर मग हे असं का घडावं? कारण जर बिहारमध्ये आणि पश्चिम बंगालमध्ये हिंदुत्ववादी सरकार आणल्यानंतर तिथले प्रश्न मिटणार असतील तर मग देशाचे प्रश्न का नाही मिटले? ते मिटावेत हीच प्रत्येक भारतीयाची अपेक्षा आहे. शाश्वत समाधान मिळावं. प्रत्येक भारतीयाला सूड नक्कीच हवा आहे, पण तो शाश्वत समाधान देणारा हवा आहे. सूड घेऊन तुम्ही उद्या त्या जसं मागच्या वेळेस सैनिकांना सुद्धा सोडलं नाही, त्या लष्कराच्या ज्या सैनिकांच्या त्या प्रेतावर तुम्ही राजकारण करून सत्ता मिळवलीच ना हो. आता तेच पर्यटकांच्या प्रेतात्म्यावर पुन्हा आणखीन नव्यानं अशा गोष्टी घडू नयेत का घडतील? आपल्याला काय वाटतं? खरोखर देशप्रेमी देशभक्त जर सरकार असेल तर या पुढच्या कोणत्याही निवडणुकीच्या प्रचारामध्ये ह्या ज्या काही परकीय परकीय आक्रमणाच्या गोष्टी आहेत त्या भांडवल करून त्याचं भांडवल करून यांनी सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करू नये. आणि ते जर करणार असतील ना तर शेवटी सत्ता आतुराणाम न भयम न लज्जा, शेवटी सत्ता आतुरांना काही कशाचं भय नसतं आणि त्यांना लाज सुद्धा नसते. याविषयी आपलं काय मत आहे? कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.